राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राहुल गांधी आजपासून विदर्भ दौऱ्यावर, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेणार. अर्धवट कामे पूर्ण करणार नूतन महापौर शैलेजा स्वामी. जिल्हा परिषद शिक्षक पतपेढीसाठी आज मतदान. 1 मे पासून उन्हाळी सुट्ट्यात एसटी महामंडळाच्या जास्त बसेस धावणार. नांदेड जिल्ह्यातील 783 पोलिसांच्या बदल्या. आता बातमीपत्र विस्ताराने. शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आजपासून 2 दिवसाच्या विदर्भ दौऱ्यावर येत आहेत. रात्री ते नागपूरमध्ये दाखल होतील. नागपूरमध्ये त्यांचा मुक्काम असणार आहे. त्यानंतर गुरुवारी सकाळी अमरावती जिल्ह्यात शेतीची पाहणी करण्यासाठी रवाना होणार आहेत. धामणगाव आणि चांदूर रेल्वे तालुक्यात 14 किलोमीटरची पदयात्रा करणार आहेत. त्यानंतर ते शेतकरी आत्महत्या झालेल्या कुटुंबियाची भेट घेणार आहेत. तसेच शेतकऱ्यांशी संवाद साधून स्थिती जाणून घेणार आहेत. भूसंपादन कायद्याविरुद्ध राहुल गांधी यांनी आक्रमक भूमिका घेतली. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची सहानुभूती मिळवण्यासाठी ते मैदानात उतरले आहेत. राहुल गांधी यांचा एकूण दौरा 175 किलोमीटरचा असेल. त्यातील 15 किलोमीटर ते पदयात्रा करणार आहेत आणि उर्वरित दौरा कारने करणार असल्याची माहिती आहे. भूमी अधिग्रहण कायद्याच्या विरोधात राहुल गांधी यांनी मध्य प्रदेशमध्ये मोदींवर टीकास्त्र डागलं होतं. आता विदर्भाच्या दौऱ्यावर राहुल गांधी काय भूमिका घेत आहेत हे पाहणं औत्सुक्याचं असेल. 59 दिवसाच्या विपश्यनेनंतर राहुल गांधी यांचा हा पहिलाच महाराष्ट्र दौरा असेल. स्वच्छता, घनकचरा व्यवस्थापन, शैक्षणिक व आरोग्य क्षेत्रात सुधारणासोबतच शहरातील अर्धवट विकास कामे करण्याला प्राधान्य देणार असल्याचे नवनिर्वाचित महापौर शैलेजा स्वामी यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितले. महापौर पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर महापौर शैलेजा स्वामी यांनी आपले संकल्प जाहीर केले. प्रारंभी महापौरपदी निवड केल्याबद्दल माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण व अमिता चव्हाण यांचे आभार मानून महापौर स्वामी म्हणाल्या, महापौर अब्दुल सत्तार व उपमहापौर अनंत चव्हाण यांच्या कार्यकाळात चांगली कामे झाली, अशीच कामे यापुढे करण्यात येईल. शहरातील स्वच्छतेचा प्रश्न कायम असल्याने घनकचरा व्यवस्थापनात सुधारणा करण्यात येतील. महापालिकेच्या शाळांच्या गुणवत्ता स्तर उंचावून विद्यार्थ्यांचे दप्तराचे ओझे कमी करण्यात येईल. रस्त्याची कामांना प्राधान्य देण्यात येणार आहे. सिडको व तरोडा भागात करण्यात आलेल्या मलनिसारणाच्या कामामुळे रस्ते खराब झाल्याने त्या रस्त्याची दुरुस्ती करणे, महिलांसाठी रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करणे, प्रदूषण कमी करण्यासाठी ग्लोबल वॉर्मिंगचे जनजागरण करणे, पाणी टंचाईवर मात करण्यासाठी होणारी गळती व पाण्याचा वापर काटकसरीने व्हावा यासाठी जनजागृती करणे, BSUP योजनेअंतर्गत अर्धवट राहिलेले घरकुलाचे कामे पूर्ण करणे, प्लास्टिक बॅग मुक्तीसाठी मोहीम राबवणे, नागरिकांची कामे जलद गतीने होण्यासाठी प्रयत्न करणे, छत्रपती शाहू महाराज, महात्मा बसवेश्वर, गौतम बुद्ध, महात्मा फुले, सावित्री फुले, वसंतराव नाईक यांचे पुतळे उभारण्यासाठी प्रयत्न करणे आदी कामे करण्यास प्राधान्य देणार असल्याचे महापौर स्वामी म्हणाल्या. जिल्हा परिषद शिक्षक पतपेढीच्या संचालक पदाच्या 15 जागांसाठी आज मतदान होणार आहे. या जागांसाठी 54 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. जिल्हा परिषद शिक्षक सहकारी पतपेढीची पंचवार्षिक निवडणूक अटीतटीची होत आहे. पतपेढीची वार्षिक उलाढाल ही जवळपास 15 कोटींची आहे. त्यामुळे सदर पतपेढीवर ताबा मिळवण्यासाठी परिवर्तन, गुरुकृपा आणि गुरुशक्ती असे 3 पॅनल समोरासमोर आले आहेत. त्यासह 9 अपक्ष उमेदवारांनीही रिंगणात उडी घेतली आहे. या निवडणुकीत खुल्या प्रवर्गातील 10, अनुसूचित जाती जमातीतील 1, विशेष मागास प्रवर्ग विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी 1, इतर मागासवर्गीयांसाठी 1 आणि महिला प्रवर्गासाठी 2 अशा एकूण 15 जागा आहेत. उमेदवारी मागे घेण्याची मुदत संपल्यानंतर आता खुल्या प्रवर्गासाठी असलेल्या 10 संचालक पदासाठी 33 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गाच्या एका जागेसाठी 5, विशेष मागास प्रवर्ग विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी एका जागेसाठी 4, इतर मागासवर्गीयांच्या एका जागेसाठी 6 आणि महिलांसाठी 2, संचालक पदाच्या जागेसाठी 6 महिला उमेदवारांनी दावा दाखल केला आहे. त्यात परिवर्तन पॅनलकडून शंकरराव इंगळे, विजय इंदुरकर, नीलकंठ चौदे, आनंद पवार, मल्लिकार्जुन जोडवणे, शीलाताई भालके यांचा समावेश आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. महाराष्ट्र दिन म्हणजेच 1 मे पासून शाळेला उन्हाळी सुट्ट्या लागणार आहेत. त्यानिमित्त एसटी महामंडळाच्या वतीने जास्त बसेसची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती एसटी महामंडळाचे चतुर्भुज यांनी दिली आहे. उन्हाळी सुट्ट्या म्हटले की लहान बालकांना मामाचे गाव आठवते, तर सुट्ट्यांचे निमित्त साधून घरातील कुटुंबही विरंगुळा घालवण्यासाठी बाहेरगावी जाण्याचा प्रयत्न करतात. त्या अनुषंगाने प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेऊन एसटी महामंडळाने जास्त बसेस सोडण्याचा निर्णय घेतला असून काही गावांसाठी निर्णयाची अंमलबजावणी झाली आहे. दरम्यान शिक्षणाचे क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहरात अनेक विद्यार्थी पदवीचे शिक्षण घेण्यासाठी जात असतात. दरम्यान सुट्ट्यानिमित्त काही पदवीधारक विद्यार्थी स्वतःच्या गावाकडे येऊ शकले नाही तरी घरातील कुटुंब विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी पुणे येथे जात असतात. दरम्यान नांदेडहून पुण्याला जाण्यासाठी सायंकाळी नियमित 5 वाजता बस धावत असते. त्या व्यतिरिक्त सुट्ट्याचे औचित्य साधून नांदेड ते पुणे मार्गावर दररोज सकाळी 7 वाजता, 10 वाजता व दुपारी 3:30 वाजता जास्त बसेस सोडण्यात येणार आहे. त्यानंतर किनवट औरंगाबाद 2, भोकर सोलापूर 2, नांदेड सोलापूर 4, किनवट माहूर 1, किनवट अमरावती 1, माहूर अमरावती 1, मुखेड सोलापूर 1, कंधार लातूर 3, भोकर लातूर मार्गावर 2 बसेस धावणार असल्याचे एसटी महामंडळाच्या वतीने कळविण्यात आले आहे. सलग 12 वर्षापासून शहरात तळ ठोकून असलेल्या व ज्यांना एकाच पोलीस स्थानकात 5 वर्ष पूर्ण झाली अशा जिल्ह्यातील 783 पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्याचे आदेश पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया यांनी काढले आहेत. नांदेड शहर व तालुका स्तरावर गेल्या अनेक वर्षापासून तळ ठोकून असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्याची प्रक्रिया गेल्या अनेक दिवसापासून पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया, अप्पर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले, सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज देशमुख हे हाताळत आहेत. सलग 12 वर्षापासून शहरात तळ ठोकून असलेल्या आणि सलग 5 वर्षापासून एकाच पोलीस स्थानकात सेवा बजावणाऱ्या 783 पोलीस कर्मचाऱ्यांची यादी त्यांनी तयार केली होती. यात काही जमादार, सहाय्यक फौजदाराचाही समावेश आहे. गृह विभाग, पोलीस महासंचालक आदींकडून प्राप्त झालेल्या आदेशानंतर प्रशासकीय सर्वसाधारण बदल्यांचे हे आदेश पोलीस अधीक्षक दहिया यांनी काढले आहेत. त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यात खळबळ उडाली आहे. 2010 साली गृह मंत्रालयाने यासंबंधीचे आदेश जारी केले होते. तेव्हापासून एकाच वर्षात सलग 12 वर्षे ठाण मांडून बसलेले पोलीस शिपाई, जमादार आणि सहाय्यक फौजदारांची बदली प्रशासकीय स्तरावर केली जाते. अलीकडे 22 एप्रिल 2015 रोजी पोलीस महासंचालकांनी बदल्यांचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील 783 पोलीस कर्मचाऱ्यांना शहरातून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आल्याची माहिती आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नेपाळमध्ये पाऊस चालू, मदत कार्यात अडचणी. नेपाळ भूकंपात मृतांच्या आकड्यात वाढ, लाखो नागरिक बेघर. देशभरात 30 एप्रिलला चक्का जाम, रिक्षा, टॅक्सी, एसटी सहभागी. औरंगाबाद महापौर पदासाठी आज निवडणूक. नांदेडचे उन्हाचे तापमान 42 अंशावर. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राहुल गांधी आजपासून विदर्भ दौऱ्यावर, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेणार. अर्धवट कामे पूर्ण करणार नूतन महापौर शैलेजा स्वामी. जिल्हा परिषद शिक्षक पतपेढीसाठी आज मतदान. 1 मे पासून उन्हाळी सुट्ट्यात एसटी महामंडळाच्या जास्त बसेस धावणार. नांदेड जिल्ह्यातील 783 पोलिसांच्या बदल्या. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.